झुंजार SC 37 news, Osmanabad. पुण्यातील फायनान्स कंपनीने केली एका युवकाची व अनेक महिलांची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये फसवणूक. पाहूया काय आहे ते प्रकरण. तुमचा मॅटर काय आहे?
माझं प्रकरण असं आहे, पुण्यामध्ये जे आपण भारतम इन्फोटेक ही एक फायनान्शियल कंपनी आहे, त्यांच्यामार्फत आपण व्यंकटेश मल्टीस्टेटची शाखा घेतली होती थर्ड पार्टी आणि त्यांच्यामध्ये त्यांनी जे काय आपण नमूद केलं होतं त्याप्रमाणे मी सगळे शाखा उभारण्याचा खर्च केला आणि शाखा उभारण्याचा खर्च केल्यानंतर शाखा चालू केली. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी आपण आर्थिक व्यवहार दाखवले आणि आपली जी एक त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये हे होतं की बँक शाखा उभा केल्यानंतर, कामकाज चालू झाल्यानंतर बँकेसाठी निधी 2 कोटी रुपये ते देणार होते CC एक वर्षासाठी. ती आपण मागणी केल्यानंतर त्यांनी अचानक शाखा बंद करून टाकली आणि मी जे आता लोकांचे रकमा गोळा केल्या तेच रकमा मी नंतर त्यांना कर्ज स्वरूपात बँकेच्या शाखेतर्फे त्यांनी म्हणण्याप्रमाणे वाटप केले. आता शाखा बंद केल्यानंतर जी काही रक्कम लोकांकडून गोळा केली ती लोकांनाच कर्ज स्वरूपात गेली. आता ज्या लोकांना कर्ज मिळालं नाही किंवा ज्यांची गुंतवणूक माझ्याकडे आहे, मी त्याच परिसरातल्या लोकांना वाटप केली. आता शाखा बंद झाली हे माहीत झाल्यानंतर लोक माझ्या घरी यायला लागलेत आणि मला नाहक त्रास व्हायला लागले. आता मी त्यांना कर्ज माघारी पण देऊ शकत नाही, कारण ज्या लोकांना माहीत झालं की बँक शाखा बंद झाली ते लोक हप्ते पण देण्यात आलेत आणि ह्या लोकांची कर्जाची रक्कम मला वापस करणं आणि जी गुंतवणूक रक्कम आहे ती मला वापस करणं जड चाललं आहे आणि लोकांकडून मला धमकी यायला लागले आहेत बऱ्याचशा गोष्टी आणि ही मला नुकसान भरपाई.
तुम्ही कंपनीला हा विषय झाल्यानंतर संपर्क साधला का?
हो, साधला साधला.
साधल्यानंतर कंपनीचं काय म्हणणं आलं?
साधल्यानंतर त्यांनी आणखीन विविध कारणे दाखवून मला दोषी ठरवण्यात आलं आहे की तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे केले नाही आणि एक क्षुल्लक क्षुल्लक कारणां दाखवून माझ्याशी वाद घालायला सुरुवात केली आणि माझ्यावर कंप्लीट करायची धमकी द्यायला चालू केली.
आता तुमची भूमिका काय असेल कंपनीच्या विरोधात?
हां, जे काय त्यांनी माझ्याकडून सेटअप उभा केला आहे, जे काय खर्च केला आहे त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व मी काम केले आहे त्यांच्या नियमाप्रमाणे आणि मी ते पुरावे सादर करून माझे आणि माझ्या ग्राहकांची नुकसान भरपाई जी आहे ती त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी हीच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझी विनंती आहे. ती तेवढी मला तुम्ही पूर्तता करून लवकर मला ह्या प्रकरणातून सोडावं आणि माझी आणि माझ्या ग्राहकांची सुटका करून घ्यावी, ज्यांनी आर्थिक त्रास त्यांना होले आणि मला मानसिक आणि मला आर्थिक हे दोन्ही त्रास होले आणि बरेचसे ग्राहक आहेत ते मला धमकी द्यायले मारण्याचे, हाणमार करण्याचे. हे एक मला आर्थिकचा त्रास सुरू झाला आहे.